काढू थांब काढतो काढतो सरक आता स्माईल बघा तिची काढलं बंद करा बंद करा नको पण बंद बंद येस पप्पा बंद करा पप्पा बंद करा लॉक करा बाहेर काय तो डबा चला बंद करा नको प्रिशा बर काढतो काढतो हा बस बस वन तू हा काढतो वन आता, आता हो काढतो आता स्माईल काय दादाचे बिस्किट दे मग दाद पँस्किट देवतेच यो चॉश इकडे बा दे आता, आता, आता रागवे लागू राग लावू लावा लावा लाडू लावा। नको ना ना। बाई ठेव इथे मला ठेव लावू दे ऐक बय चिडलं ग चिडलं आई हसलं लगेच हात काढ हात काढ हात काढ नको हे लावू आम्ही लावतो सर आता ओरडेल आता ओरडेला

hả lẩu bắp rì hả lâu hả lâu hả lâu hả lâu hả hả hả

Demi gihon Tata. <coughs> Dio. Ulu Kadu kadu ha ha. One, two, ay. yes, oh, dah, ada tukar, mikanya kan, cabas, बिस्किट हे संडे थांब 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 नको नको हे पण ठेव ते पण ठेव आयशा बास हा काढतो सोड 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 थांब दे मी घेऊन जातोय आता बाय

นายกเลยนายก่เลยขอบไลเลยเล์